तर देशमुख हत्या प्रकरणाबाबत देवेंद्र Fadnavis Ujjwal निकमांशी चर्चा करणार आहेत, अशी माहिती Suresh Dhas यांनी दिली आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याची मागणी Suresh Dhas यांनी केली होती. त्यानंतर फडणवीसांनी फोन करून विनंती देखील केली. याबाबत आता उज्ज्वल निकम यांच्याशी देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा चर्चा करणार आहेत, अशी माहिती Suresh Dhas यांनी दिली.
आज सायंकाळी माननीय मुख्यमंत्री महोदय हे उज्ज्वल निकम साहेब यांना भेटतायत, म्हणजे त्यांनी वेळ दिलेली आहे आणि आज सायंकाळी ते भेटतील, कारण उद्याच्याला साहेब दावोसला जाणार आहे. दावोसला जाण्यापूर्वी माननीय उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करायची अशा पद्धतीचा त्यांनी मला आज दुपारी 11:30 वाजता सांगितलेलं आहे. आणि मला वाटतं दिल्लीला आज जाण्यापूर्वी साहेब त्यांना भेटतील किंवा आल्याच्या नंतर भेटतील असं मला माहिती.